आज मम्मीनी पालक वरणची फरमाईश केली आहे, तर आता मी इथे बनवत आहे पालक वरण. त्यासाठी मी कुकरमध्ये घेतलं आहे एक चम्मच तूप, त्यामध्ये थोडंसं तेल मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये जातील स्वच्छ धुतलेली डाळ. त्यासाठी मी घेतली आहे एक वाटी तुरीची डाळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ. यांना छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पाणी ॲड करायचं. याच्यामध्ये मी तीन वाटी पाणी ॲड केलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया मसाले. त्यासाठी मी घेतली आहे चिमूटभर हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला. यांना छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक मिरची टाकायची. आता छान मिक्स केल्यानंतर झाकण लावून यांना तीन सिटी होऊ द्यायचं. आता याच्यामध्ये आपण देऊया फोडणी. फोडणीसाठी मी एका भांड्यामध्ये घेतलं आहे एक मोठा चम्मच तेल. तेलाला छान गरम होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये टाकलं आता मी एक तेजपान आणि थोडीशी कलमी आणि नंतर टाकली आहे मी मोहरी. मोहरी थोडीशी तडतडली की टाकायचं त्याच्यामध्ये जिरा. जिरा टाकल्यानंतर थोडासा लसूण टाकायचं आणि त्यानंतर टाकायचं थोडंसं हिंग. यांना छान मिक्स होऊ द्यायचं आणि टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांद्याला दोन मिनटं होऊ द्यायचं आणि यात मिरची ॲड करायची. इथे मी दोन मिरच्या घेतल्या आहे, त्यांना छान बारीक कापून तिथे ॲड केलं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं, बिलकुल चिमूटभर, ज्याने कांदा लवकर होईल. आता याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया. त्यासाठी मी घेतलं आहे थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा धनिया पावडर, थोडासा गरम मसाला. यांना छान मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं मीठ ॲड करायचं. मीठ ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपण टमाटर ॲड करत आहोत. मी याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टमाटर टाकला आहे. टमाटर टाकल्यानंतर थोडंसं मसाले शिजावे म्हणून थोडंसं पाणी घ्यायचं आहे. त्यासाठी मी बिलकुल थोडंसं वरणाचं पाणी घेतलं आहे. आता आपले मसाले छान झाले आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया दोडका. याच्यामध्ये मी तीन बारीक चिरलेला दोडका टाकला आहे. दोडका छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याला झाकण लावून थोडा वेळ शिजू द्यायचं. आता इथे आपला दोडका छान शिजला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया बारीक चिरलेली पालक. पालक टाकल्यानंतर ती पण थोडीशी मिक्स करून घ्यायची आणि तिला पण झाकण लावून दोन मिनिट शिजू द्यायचं. इथे आपली पालक पण छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया बिलकुल थोडासा आमचूर पावडर.
आमचूर पावडरला मी छान आता मिक्स केलं. आता याच्यामध्ये मी बिलकुल थोडासा सांबार मसाला टाकला आहे. सांबार मसाला ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू पण शकता आणि नाही पण टाकू शकत. आता मी याच्यामध्ये कुकरमधली डाळ टाकलेली आहे, तिला छान मिक्स करून घ्यायचं. आता दोन उकळी येऊ द्यायचे झाकण लावून आणि त्याच्यामध्ये मी थोडासा गूळ टाकला. गूळ टाकून एक उकळी येऊ द्यायची. आता याच्यामध्ये बिलकुल थोडासा मी सांबार मसाला पाण्यामध्ये मिक्स करून टाकला आहे. पाण्यामध्ये मिक्स केला कारण की तो वरणमध्ये छान मिक्स होतो. सांबार मसाला ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता म्हणून मी टाकला. आणि त्याच्यामध्ये आता मी थोडासा लिंबूचा रस टाकताय. आपलं पालक वरण आता रेडी झालं आहे. त्याच्यावर थोडासा कोथिंबीर टाकलं. झालं आपला पालक वरण रेडी. आता आपण मम्मीला विचारूया.
मम्मी, मम्मी, कसं बनलं?
छान.